सिंधू सेवा मंडळातर्फे नाशिककरांना चेटीचंड झुलेलाल जयंती आणि गुढीपाडवा निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक भगवान कटारिया, जयंती अध्यक्ष दिनेश साधवाणी, कार्याध्यक्ष मोहित रामवाणी, नवीन केवलाणी, कमल धमेजा, आकाश धामेजा. झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेचा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मंगळवार दिनांक 9 एप्रिलला सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत पुन्हा नव्यानं शुभारंभ संपन्न झाला. नाशिक रोड येथील झुलेलाल भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड येथे संस्थेच्या मुख्य कार्यालयात विधिवत पूजा करून सुरुवात करण्यात आली. पतसंस्थेचे अध्यक्ष रतन चावला, उपाध्यक्ष हरीश देवाणी, हेमंत वजिराणी यांच्या हस्ते महाराज प्रदीप शर्मा आणि महाराज मुकेश शर्मा यांनी बहिराणा साहिब आणि सत्यनारायण पूजा केली. पतसंस्थेची स्वमालकीची प्रशस्त इमारत असून पहिल्या मजल्यावर चेअरमन यांच्यासाठी केबिन आणि ग्राहक सभासदांसाठी व्यवहारासाठी मोठी जागा असून दुसऱ्या मजल्यावर भगवान झुलेलाल यांची भव्य मूर्ती असून संचालक मंडळाच्या बैठकीसाठी मोठे हॉल आहेत. झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेला सुरुवातीच्या काही वर्षानंतर मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागल्यानं पतसंस्थेचे ठेवीदार आणि सभासदांचा संस्थेवरील विश्वास डळमळीत झाला होता. पण आलेल्या सर्व अडथळे आणि संकटांना पार करणारी एकमेव झुलेलाल पतसंस्था होरपळून निघाल्यानंतर आता समुद्रमंथनानंतर पुन्हा नव्या जोमानं उभारी घेण्यास तयार आहे. गत महिन्यात झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत सभासदांनी नव्या दमाच्या संचालकांना संस्थेचा पदभार देताना त्यांच्याकडून संस्थेला गतवैभव प्राप्त करून देण्याची मोठी जबाबदारी सोपवली आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंगळवारी 9 एप्रिलला सकाळी 9 वाजता पूजा संपन्न होऊन माजी आमदार गुरुमुख जगवाणी, नाशिक तालुका सहनिबंधक संदीप जाधव आणि ब्रह्मकुमारी वासंती दिदी यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पुन्हा शुभारंभ करण्यात आला. आलेल्या मान्यवरांचे संचालक मंडळातर्फे स्वागत सत्कार करण्यात आला. संस्थेचा पदभार स्वीकारल्यानंतर चावला यांनी संस्था कारभाराची सर्व माहिती एकत्र करून संस्था कशा पद्धतीनं पूर्वपदावर येऊ शकते याचा मास्टर प्लॅन तयार केला आहे. संस्थेचे ठेवीदार, कर्जदार या सर्वांना विश्वासात घेऊन प्रत्येक खातेदाराची KYC करून कर्जवसुलीबाबत शासनाच्या निर्णयानुसार कार्यवाही करताना ठेवीदारांनाही दिलासा दिला जाणार आहे. संस्थेचा दररोजचा कारभार व्यवस्थित चालावा आणि आर्थिक घडामोड सुरळीत राहावी यासाठी नाशिक जिल्ह्यात अल्पबचत प्रतिनिधी म्हणून 12 युवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. संस्थेचा NPA कमी करणे ही मुख्य बाब राहणार आहे. संस्थेच्या सभासदांबरोबरच कर्जदार आणि ठेवीदार यांचाही विश्वास संपादन करून त्यांना संस्थेविषयी आत्मीयता निर्माण करून देताना संस्थेचा आर्थिक ताळेबंदही योग्य दिशेनं नेण्याचा प्रयत्न राहणार आहे. पूर्वी बँकेच्या मुख्य कार्यालयासह 5 शाखा कार्यान्वित होत्या. सध्या फक्त मुख्य कार्यालयातील शाखा सुरू आहे.
संस्थेला गतवैभव प्राप्त करून देण्याचा विश्वास चेअरमन रतन चावला यांनी व्यक्त केलाय. आलेल्या पाहुण्यांचे अध्यक्ष रतन चावला, उपाध्यक्ष हरीश देवाणी, रितिका कालाणी, डॉक्टर कंचन लोकवाणी, हेमंत वजिराणी, किशोर कार्डा, चंद्रकांत वेन्सियाणी, गोपाल सचदेव यांनी स्वागत केले. कार्यक्रमप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार गुरुमुख जगवाणी, नाशिक तालुका सहनिबंधक संदीप जाधव, प्रदीप महाजन, ब्रह्मकुमारी वासंती दिदी, ब्रह्मकुमारी गोदावरी दिदी, कन्हैयालाल कलानी, डॉक्टर सुनीता टावरी, देवी लखमियाणी, दिलीप जोशी, दौलतराम लखमियाणी, भारत दर्याणी, श्याम तलरेजा, अर्जुन ललवाणी, उद्धवदास बोधाणी, हरीश तलरेजा, हरीश कटारिया, महाराज सुनील शर्मा, भगवान मोटवाणी, हेमंत पवनाणी, गोविंदराम काच्छेला, किशन अडवाणी, सेवक दर्डा, किशन परमाणी, DJ Hanswani, Kanhaiyalal Makhija, Ramchand Motwani, Naveen Tusliyani, Kishore Atle, Shankar Devani, Ram Samnani, Pritam Amesar, Shankar Chawla, doctor Santosh Rawlani, Prakash Lakhwani, Prem Hirani, Kanhaiyalal Makhija, Kirti Sheth, Anil Tarwani, Vaibhav Kochher Muthada, Suyog Kabra तसेच खातेदार, ग्राहक, सभासदांनी दर्शनाचा लाभ घेत नव्या संचालक मंडळाला पतसंस्था पूर्वपदावर नेऊन पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी शुभेच्छा दिल्या. झुलेलाल पतसंस्थेचे व्यवस्थापक सविता जोशी, पंकजा जोशी, संजय तेलगोटे यांनी आलेल्या नवीन ग्राहकांची नवी खाते मुदत ठेवीसाठी मदत केली.
सबको जय झूलेलाल और गुड़ी पाड़वा की सबको शुभकामनाएं। कहते हैं कि ये मंजिलें भी बड़ी ज़िद्दी होती हैं, हासिल भी बड़ी मुश्किल से होती हैं, पर वहाँ तूफान भी हार जाते हैं जहाँ हम लाल साईं के पांधियों की किश्तियाँ जिद पे होती हैं। तो वो जिद का प्रकार आज मैं नासिक में देख रहा हूँ कि मेरे मित्र चावला जी और उनके सारे डायरेक्टर्स ने एक कठिन टास्क को जो बहुत सालों से बंद पड़ा था हाथ में लेकर, हमारे इष्ट देवता झूलेलाल के नाम से जो पत संस्था है उसको हाथ में लेकर आज पुनर्जीवन उसका किया है। तो आज के शुभ मौके पे गुड़ी पाड़वा भी है, हमारा चेटीचंड भी है और कल से सिंधी समाज का नया साल भी है। तो मैं समझता हूँ कि आज के बाद ये बैंक 100 करोड़ तो कुछ भी नहीं है, हज़ारों करोड़ में जाएगी। ऐसी शुभकामनाएं मैं रतन चावला और उसकी सारी टीम को देता हूँ और अपने सभी समाज के और उन सभी जो मेंबर हैं बैंक के या जो बैंक पे प्यार करते हैं, मोहब्बत करते हैं, बैंक के ऊपर एतबार करते हैं। और एतबार बैंक के ऊपर नहीं होता, एतबार संचालक वालों के, मंडली के ऊपर होता है कि संचालक कौन है, चेयरमैन कौन है, क्रेडिट उसकी होती है, तो उससे बैंक चलती है। तो जो भी इन डायरेक्टर्स के ऊपर प्यार करता है, चाहिए कि इनके यहाँ हाथ बढ़ा के डिपॉजिट दे ताकि ये लोग उनके लिए काम कर सकें। और ये पहला पहला चेक जो है अभी आपके सामने मैं रतन जी को देता हूँ. किसका है? मोटवानी साहब का, मोटवानी साहब का. यस सर, तो आपको भी शुभकामनाएं और आप सबको एक फिर विनती करता हूँ कि आज आइए, कदम से कदम बढ़ाइए, जोत से जोत जलती है. तो ये बैंक का नाम जो हमारे इष्ट साहब है, अगर आप विश्वास रखेंगे तो हम सब आपके साथ. सबको नए साल की फिर शुभकामनाएं. जय झूलेलाल.
नागरी सहकारी पतसंस्था हिच्या आजच्या रिओपनिंगच्या उद्देशानं सर्व सभासद, संचालक आणि त्यांचे कर्मचारी वर्ग यांच्यामार्फत ह्या संस्थेची अशीच भविष्यामध्ये भरभराट होईल अशी शुभेच्छा व्यक्त करून मी त्यांच्या पुढच्या कामाला शुभेच्छा देतो.